मिनी ब्लॉगमध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. मी ज्या नऊवाऱ्या शिवल्या होत्या गुढीपाडव्यासाठी खास, तर त्या सविस्तर व्हिडिओमध्ये दाखवलेत. भरपूर असे ऑर्डर होते. तर ही आहे पैठणी आणि वर्क आहे ह्याला बॉर्डरला. सविस्तर जो व्हिडिओ केलेला आहे तो चेकआउट करा. खूप सुंदर असा ह्याचा लुक येतो. तुम्ही पाहिलेलं आहे, मी ती साडी स्वतः वेअर करून शिवजयंतीच्या कार्यक्रमाला गेले होते तेव्हाचा तो व्हिडिओ आहे शूट करतानाचा. आणि मी रात्री आल्यानंतर ते फोटो काढलेत. तुम्ही पाहू शकता किती त्याचा गेटअप सुंदर येतो आहे, दिसायला खूप छान दिसते, हेवी आहे, फिनिशिंग खूप छान आहे. मेन व्हिडिओ आहे तो चेकआउट करा. ह्या गुढीपाडव्याला मी साध्या ते एकदम भारीपर्यंतच्या सगळ्या साड्यांचे ऑर्डर होती तसे शिवले. त्याच्यावरती पैठणी ब्लाऊज आहे, ह्यालाही भरपूर मागणी, त्याबद्दल धन्यवाद. कलर कॉम्बिनेशन, ह्याचा बॉर्डर, फिनिशिंग सगळं तुम्ही पाहू शकता. पदर अप्रतिम असा पदर आहे पूर्ण भरलेला. त्यानंतर त्याच्यातच हा दुसरा कलर आहे, ज्याचे मी शूट घेतलेच तेच दाखवत आहे. ह्याचा मेन व्हिडिओ जो कलरचा आहे तो लवकरच मी शॉपमध्ये जाणार आहे तेव्हा दाखवते. सगळ्या प्रकारचे ह्याच्यामध्ये डबल काष्टा, सिंगल काष्टा, जसं हवं आहे तसं सगळ्या पॅटर्नमध्ये शिवू शकता. शाही मस्तानी, ब्राह्मणी, राजलक्ष्मी, पेशवाई, लावणी सगळ्या साडी येतात. आणि ह्याच्यावरती पैठणी ब्लाऊज असेल तर खूप छान दिसतं. आणि ह्यात विथ ब्लाऊज आहे. हे मी सविस्तर व्हिडिओमध्ये सांगितलेत. ह्या साड्या मी खास गुढीपाडव्यासाठी शिवले होते आणि ह्या साड्यांची ऑर्डर दुबईवरून जास्त होती. आम्ही बल्कमध्ये ऑर्डर घेतले होते, बरेच असे कलर होते, पूर्ण ऑर्डर आम्ही पूर्ण केली. ह्याचा बघा काष्टा, हा सिंगल काष्टा आहे. सिंगल काष्टासुद्धा खूप छान दिसतो. डबल काष्टा जशी ऑर्डर होती त्याप्रमाणे मी हे शिवलेले साड्या आहेत. त्यानंतर कांजीवरममध्ये नेहमी तुम्ही पाहता, कांजीवरममध्ये बरेचसे कलर आहेत. ह्यावेळेस कलर पण तो थोडेसे वेगळे आले होते. ही जी साडी दिसते सिल्वर बॉर्डरवाली, जांभळा बॉर्डर आहे त्याचा आणि मेन कलर आहे तो ग्रीन, पोपटी असा थोडासा मेहंदी वेगळाच येतो. पण तुम्ही जवळून साडी पाहताय, खूप सुंदर दिसते. मी बऱ्याच व्हिडिओमध्ये मी स्वतः ते वेअर करून त्याचा लुक तयार करून दाखवले त्या साड्यांचे. ह्या साड्यांचे रेट मी त्या व्हिडिओमध्ये सांगितलेले आहेत. व्हिडिओ प्लीज चेकआउट करा. आणि हे साड्या पाहूनच तुमची इतके ऑर्डर येतात माझ्याकडे, त्यामुळे खूप बरं वाटतं की तुम्ही विश्वासाने मला ऑर्डर देता. आणि कपडा खरंच सांगते खूप छान आहे. जसं आपण पैशाची किंमत आहे ना तशी ती कपड्याची क्वालिटी असते. बाहेरपेक्षा बऱ्यापैकी डिस्काउंट देतात ते मला. मी जिथून नेहमी ज्यांच्या साड्या बल्कमध्ये शिवून देते त्यांच्याकडून ह्या मी साड्या मागवते. बऱ्याच जणांनी दुकानाचं नाव विचारलेलं तर त्यांनी मला त्याचं परमिशन नाही दिलं, म्हणून मी दुकानाचं नाव कुठंच ॲड करत नाही. ही आहे ऑरेंज कलरची साडी. ह्याचाही सविस्तर व्हिडिओ केलेला आहे. खूप सुंदर दिसतो. ग्रीन बॉर्डर आहे, कांजीवरम आहे, सेमी साड्या आहेत त्या सिल्कमधल्या.
तुम्ही कशाही वापरल्या तर त्याचा लुक खूप छान दिसतो. आणि ह्याचा पदर तुम्ही पहा, याच्यावरती ब्लाऊज मॅचिंग आहे, पण हा ह्याचा नाही, हा हे विथ ब्लाऊज आहेत. तर म्हणजे असाच बॉर्डर आणि प्लेन जी बॉर्डरची आहे ना तसा तो कलर येतो, म्हणजे बॉटल ग्रीन. आणि काष्टा पहा, खूप सुंदर ह्याचा लुक येतो. ह्या बऱ्यापैकी साड्यांचे जेव्हा ऑर्डर येतात ना तेव्हा कलरचं खूप जणांना कन्फ्यूज होते. सगळ्या कलर आम्ही दाखवण्याचा प्रयत्न करतो आणि तुम्हाला जी आवडते तीच साडी आम्ही तुमच्यासाठी तयार करतो. त्यात साध्या साड्या पाहायच्या होत्या बऱ्याच जणांना. ह्या साड्याच्या किमती 500 ते 1000च्या मध्ये आहे, तर हे डिस्काउंटमध्ये कमी करून 1500, 1700, 2000पर्यंत ह्या साड्या बसतात. पदर सिंपल आहे. हे जास्त करून शूटमध्ये वापरण्यात येतात, म्हणजे नाटक आहे किंवा कुठले असे आपल्या काय बोलतात फॅशन शो आहे, त्याच्यामध्ये तो लुक तयार करायचा असेल तर ह्या साड्यांची मागणी. ह्याही साड्या तितक्याच शिवायला येतात, पण वापरण्यात ह्या साड्या कमी येतात. ह्यांचे एकतरी डान्ससाठी ऑर्डर असते किंवा नाटकासाठी किंवा पिक्चरच्या शूटसाठी. ही त्याच्यापेक्षा थोडीशी चांगली आहे, म्हणजे त्या ह्याच्यापेक्षा ह्याच्यात थोडीशी एम्ब्रॉयडरी, बॉर्डर जरा जास्त मोठी आहे. I think ही साडी 2000च्या आसपास बसते आणि वर्क आहे पदराच्या बाजूला आणि पदर सिंपल असा आहे, त्याच्यावरती पट्ट्या आहेत आणि थोडासा भरलेला वाटतो, पण अप्रतिम अशी साडी दिसते. ह्याचे तुम्ही काठ पहा, पैठणी पॅटर्न, इरकल पॅटर्न असे याचे काठ असतात. जर मी ज्या ह्याच्यासाठी म्हणजे गुढीपाडव्यासाठी साड्या स्टिच केले होते त्यातले एक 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 शॅम्पल मी तुम्हाला दाखवते. तुम्हाला साड्या हव्या असतील तर जो स्क्रीनवरती नंबर दिला आहे त्याच्यावरती कॉन्टॅक्ट करा.